प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या पंचवीस जुलैच्या होणाऱ्या महा एपिसोडच्या भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता मुक्ता आता येऊन सगळ्यांसमोर ती हर्षवर्धनच्या सनकन कानाखाली वाजवते आणि ती त्याला म्हणते की तुला माणूस म्हणण्याची सुद्धा तुझी लायकी नाही आहे आणि तू मिहिकाच्या अब्रूवर तू हात टाकला असं म्हणून ती चांगलीच त्याचं तोंड ती लाल करते. आता इकडे आता हर्षवर्धन सावनीजवळ येतो आणि तो तिला म्हणतो की माझ्यावर खोटे आरोप लावलेले आहे आणि अशा नातेवाईकांसोबत मला बिलकुल रिश्ता जोडायचा नाही आहे आणि मोडलं हे लग्न असं म्हणून आता हर्षवर्धन आता सावनीसोबत आपलं लग्न हे मोडून टाकतो. तेव्हा आता सावनी खूप चिडते आणि ती आता मुक्ताजवळ जाते आणि त्या मुक्ताला ती म्हणते की तू म मला प्रॉमिस केलेलं होतं की हर्षवर्धनसोबत तू माझं लग्न हे लावून देशील. तेव्हा आता मुक्ता आता सावनीवर खूप जोरात ती चिडते आणि तिला म्हणते की अशा नीच माणसासोबत तुझं लग्न नाही झालेलंच बरं आणि बरं झालं हे लग्न मोडलं तर. आता मित्रांनो, आता येणारा भाग रंजकच असणार आहे, तर बघत रहा प्रेमाची गोष्ट आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.